दोन टप्प्यांमध्ये पूर्ण केला जाणार आहे. अमेरिकेनं काल रात्री स्वित्झर्लंडमधल्या जिनेव्हा इथे चीनसोबत व्यापार कराराची घोषणा केली. व्यापार करारासंदर्भात चीनसोबतची अत्यंत फलदायी चर्चा झाली आणि या कराराची माहिती आज दिली जाईल, अशी माहिती व्हाईट हाऊसनं प्रसिद्ध केलेल्या निवेदनात अमेरिकेचे अर्थमंत्री स्कॉट बेसेंट यांनी दिली आहे. या चर्चेचं आयोजन केल्याबद्दल त्यांनी स्विस सरकारचे आभारही मानले. याशिवाय अमेरिकेची व्यापार तूट 1.2 ट्रिलियन अमेरिकन डॉलर्स इतकी आहे आणि हा करार त्या राष्ट्रीय आणीबाणीचे निराकरण करण्यास मदत करेल, असं अमेरिकेचे व्यापार प्रतिनिधी राजदूत जेमिसन ग्रीर यांनी म्हटलं आहे. अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प सत्तेवर येताच त्यांनी अमेरिकेच्या 70 व्यापार भागीदार देशांना आयातीवर प्रतिशुल्क लादून जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये अनिश्चितता निर्माण केली होती. मात्र त्यानंतर त्यांनी बहुसंख्य देशांवरील प्रति आयात शुल्काला 90 दिवसांची स्थगिती दिली, तर दुसरीकडे चीनवरील प्रति आयात शुल्क लक्षणीयरित्या वाढवल्यामुळे अमेरिका आणि चीन यांच्यात व्यापार युद्ध तीव्र झालं होतं. या पार्श्वभूमीवर अमेरिका आणि चीन यांच्यातला व्यापार करार महत्त्वाचा मानला जातोय. रशिया युक्रेनसोबतचा युद्ध संपवण्याचा